जय शिवराय. खरं तर काल शिवसेना या पक्षाच्या तालुका प्रमुख पदावर मला काम करण्याची संधी मिळाली. काल माझं नाव तालुका प्रमुख म्हणून जाहीर झालं. खरं तर काम करत असताना आजपर्यंत सर्वसामान्य लोकांप्रती जी भावना आहे ती सातत्याने त्यांच्याविषयी सातत्याने काम केलं पाहिजे, त्यांच्या अडीअडचणीला धावून गेलं पाहिजे, अडीअडचणी सोडवल्या गेल्या पाहिजे, यासाठीचा प्रयत्न गेल्या अनेक वर्षापासून केला. शिवसेनेचं बाळकडू वडिलांपासून घरापासूनच मिळाले आणि त्या माध्यमातून आज जो शिवसेना तालुका प्रमुख म्हणून जे पद मला मिळालं, मी आपल्या सगळ्यांचं म्हणजे यामध्ये ज्या ज्या लोकांनी माझ्यावर विश्वास टाकला, मग त्यामध्ये एकनाथ शिंदे साहेब असतील, त्याबरोबर शरददादा सोनवणे असतील, त्याचबरोबर तालुक्यातील सगळी मान्यवर मंडळी असतील, या सगळ्यांचं मनापासूनचं आभार व्यक्त करत असताना आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून जे बाळासाहेब ठाकरेंना काम अभिप्रेत होतं, जे धर्मवीर आनंद दिघे साहेबांना काम अपेक्षित होतं, ते काम करण्याचा प्रयत्न शिवसेनेच्या संघटनेच्या माध्यमातून निश्चित स्वरूपात केला जाईल. एक चांगली संघटना बांधण्यासाठी, त्याचबरोबर सर्वसामान्य जनतेच्या प्रती कायम उपलब्ध राहून त्यांच्या अडीअडचणीला सातत्याने प्रथम क्रमांकावर त्यांना प्रथम क्रमांकाचं प्राधान्य देऊन तो सोडवण्यासाठी जी जी काही ज्या ज्या पद्धतीने काम करावं लागेल त्या सगळ्या पद्धतीने काम करण्यासाठी प्रयत्नशील राहील. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्या तमाम मायबाप जनतेचा आभार व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.